सुंदर सकाळ एका सुंदर निर्णयाने झाली. ती म्हणजे आज आम्हाला खूप दिवसांनी, खूप दिवसाची इच्छा होती की तुळजाभवानी मातेचं आणि अक्कलकोट श्री स्वामी समर्थ यांचं दर्शन करावं म्हणून. असंच किती वर्ष गेले काय माहीत नाही, पण आज अचानक एक असा सुंदर योग घडून आला आणि आम्हाला अचानकच निघावं लागलं, ते म्हणजे तुळजापूर मातेचं दर्शन करायला. आज इतकं प्रसन्न वाटत होतं ना की बस, म्हणजे अचानकच मनी ना ध्यानी ठरवत होतो खरं, पण तो दिवस काय उगवत नव्हता आणि तो सुंदर दिवस हा आज उगवलेला होता. असं पावसाचे भरपूर पावसाचं वातावरण होतं, आभाळ पण होतं, भीती वाटत होती, पण म्हटलं की चला सर्व काही देवावर सोडून आम्ही निघालो देवीचं दर्शन करण्यासाठी. तुळजापूरचा असा प्रवास आम्ही चालू केला घरापासून. सर्वजण तुळजा मातेचं नाव घेत घेत आम्ही निघालो. खूप छान वाटत होतं. असं थोडंसं ऊन, थोडंसं पाऊस हे चालूच होतं सगळीकडे. असं वाटत नव्हतं की पाऊस येईल म्हणून, अचानक ऊन पडलं. असं छान आम्ही सर्वजण एकत्र खूप दिवसांनी जात होतो आणि बाहेरील वातावरणही खूप छान होतं, जास्त गरमही नव्हतं, म्हणून खूप भारी वाटत होतं. सर्वजण एन्जॉय करत, गप्पा मारत, असं रस्त्यावरील दृश्य कॅप्चर करत आम्ही निघून गेलो, जातच होतो. हे असे आमच्या इकडे खूप वडाची झाडं आहेत, भरपूर पण होते, पण रस्त्याच्या चौपदरीकरणामुळे ते कटही करावे लागलं. इथं पेट्रोल पंपावर आमची गाडी थांबली होती. असं वाटत होतं की कधी एकदा मातेचं दर्शन करावं, थांबवावं असंही वाटत नव्हतं. मुलं गाडीत बसले की झालं, त्यांचं स्नॅक्स टाईम चालूच होतो. असे मस्त तेही स्नॅक्स आम्ही घरीच बनवलेल्या चकल्या होत्या, ते खात आम्ही निघालो. जवळजवळ आम्हाला 1-1.5 तासाचा रस्ता होता आमच्या गावावरून तुळजापूरचा. हे जाते वेळेस शेती, भरपूर शेतीच लागली होती, म्हणजे शेतीच होतं. असं शेतातलंही दृश्य किती सुंदर दिसत होतं. पाऊस पडून गेला होता 2-3 दिवस, म्हणून असं खूप छान वाटत होतं. आता आम्ही तुळजापूरच्या जवळजवळ चालू होतो. हे तुळजापूरचा रस्ता आता आला. आता आमची एंट्री तुळजापूरमध्ये झालेली होती. हे तुळजापूरचं कॉलेज आहे कुठलं तरी. मस्त, म्हणजे सर्व काही चेंज होतं खूप दिवसांनी गेल्यानंतर. म्हणजे आता बघा ना, बिल्डिंग वगैरे सर्व. तेव्हा गेलो होतो तेव्हा इतकं काही नव्हतं. आता आम्ही तुळजापूरच्या पावन भूमीवरती आलेलो आहे. आता मंदिराकडे हा जाण्याचा रस्ता आहे. आपल्याला म्हणजे गाडी लांबच लावावी लागते, तिथं गाडी घेऊन जाता येत नाही. जवळजवळ 10 ते 20 मिनिट असं पायी चालत जावं लागतं.
ते आजूबाजूचे दुकानंही छान सजलेली होती. छोटे छोटे मंदिर होते. ते सर्व आम्ही पाहत पाहत गेलो. खूप दिवसांनी गेल्यामुळे चेंजेस पण खूप झाले होते. ह्या बांगड्या बघायच्या होत्या, पण म्हटलं की येते वेळेस देवीचं बांगड्या स्वरूप घालून दर्शन असं आपण येतो. हे बघा ना, किती कुंकुवाचे मोठे मोठे ढिगारेच लागलेले होते. आम्ही इथून जे पूजेचं साहित्य लागतं ते थोडंफार घेतलं आणि परत येते वेळेस काय माहिती ही सर्व पाहायला भेटेल न भेटेल म्हणून. हे छान असे बाहुल्या वगैरे होते. हे आता गेट आहे मंदिराचं. आता आपण याच्या आत जाऊ आणि तिथून मातेचं मंदिरच लागतं. हे सर्व उन्हासाठी म्हणून भाविकांसाठी ते हे केलेलं होतं, मंडप घातलेलं होतं. हे असं छान डोंगर, हे बघा, हळदी कुंकवाचे तर किती मोठे मोठे डोंगरच्या डोंगरच दिसत होते. देवीच्या फोटोज होत्या. हे भांडी, देवीच्या मूर्त्या. हे आता मेन गेट आहे तुळजापूरचं, महालक्ष्मी तुळजापूरच्या तुळजाभवानीचं हे गेट, त्याच्यावर त्यांची मूर्ती असं पाहतानाच इतकं भव्य आणि दिव्य वाटत होतं. आम्ही तेव्हा गेलो होतो हे नव्हतं तेव्हा, आता प्रत्यक्षात पाहिल्यानंतर खूप भारी वाटत होतं. खूप छान आहे मंदिर. हे बाहेरचा आवार तर किती सुंदर आहे. आता इथं आम्ही मंदिराच्या म्हणजे प्रवेश केलेला आहे. तिथं आता पायऱ्याहून उतरून खाली जायचं. तिथे मंदिर गाभारा आहे देवीचा. हे अशी नवी जोडपे पण भरपूर आलेले होते तुळजापूर मातेचं दर्शन घेण्यासाठी. हे आता एक गाभारा आहे, पण त्याच्यामध्ये जाण्यासाठी खूप वेळ लागत होता. लाईनीमध्ये जवळजवळ 3 ते 4 तास थांबायचं होतं, पण आमच्यासोबत लेकरंही होते आणि पावसाचंही वातावरण होतं, म्हणून आम्ही असंच मुखदर्शन घेतलं देवीचं आणि इथून आता निघणार होतो. मुलांनीही छान मस्त देवीचं दर्शन घेतलं. खूप वेळ थांबून म्हटलं आई कधी बोलवेल गाभाऱ्यात दर्शन घेण्यासाठी, परत तेव्हा नक्की दर्शनाला येऊ म्हणून. तितक्यात बघा इतका जोराचा पाऊस झाला ना की काय विचारायलाच नको. थोडा वेळ पाऊस थांबल्यानंतर आता आम्ही छोटे छोटे मंदिर जे आजूबाजूला आहे देवीच्या गाभाऱ्याचे तिथं निघालो. ही ही गर्दी होती बघा किती त्या देवीच्या म्हणजे गाभाऱ्यात जाण्यासाठी भाविकांची खूप गर्दी होती, म्हणून आम्ही निर्णय घेतला की आता इथूनच परत जावं. हे असं खूप काय काय बदल झालेला होता. हे भाविकांना बसण्यासाठी वगैरे केलेलं होतं. सर्व खूप छान मंदिर झालेलं आहे. तितक्यात बघा किती मुसळधार पाऊस, म्हणजे खूप खूप मोठा पाऊस होता. हे म्हणजे इतकं मोबाईलमध्ये दिसत नाही, पण प्रत्यक्षात खूप बघा हे पाणी किती वाहत आहे तिथून. पाऊस थांबतला नव्हता, पण आपल्याला अक्कलकोटलाही निघायचं होतं आम्हाला, म्हणून आम्ही तिथून आता देवीचा निरोप घेऊन आशीर्वाद घेऊन आता निघायचं ठरवलं. येते वेळेस हे मूर्तींचं पाहत होतो. दुकानामध्ये खूप छान छान मूर्त्या होत्या, एक दोन घेतल्याही. आणि परत कुंकू वगैरे घेऊन हे बांगड्या देवीचा आशीर्वाद स्वरूप बांगड्या भरून आम्ही परतीला निघालो. मंदिराचं दर्शन घेऊन खूप भारी वाटत होतं, एकदम मनाला एक वेगळी समाधानी भेटली.
इतकं आभाळ तर इतकं गच्च होतं ना की काही विचारूच नका. असं इतका पाऊस पडत होता इतकं. मग आम्ही थोडीशी गाडी थांबवली, कारण पुढचं काहीच दिसत नव्हतं, इतका तर पाऊस होता. मग तिथं गाडी थांबवून थोडा वेळ आम्ही थांबलो आणि परत बघू शकता तुम्ही किती खूप पाऊस होता त्या दिवशी. पण देवीचा आशीर्वाद असल्यामुळे आम्ही सुखरूप सर्वजण घरी अक्कलकोटला जाण्यासाठी इथून निघालो. आणि अक्कलकोटला जायचंही काय म्हणजे असं इतका पाऊस होता की काय वाटत नव्हतं, पण नक्की आम्ही अक्कलकोटला गेलो. तो व्हिडिओ मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये अपलोड करेन. बघू शकता खूप म्हणजे खूप पाऊस झाला होता. सर्व शेती पाण्यात, म्हणजे किती पाणी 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 झालं होतं. पण तरीही खूप भारी वाटत होतं. मनाला एक शांती पण लाभलेली होती की खूप दिवसांनी मातेचं दर्शन झालं म्हणून. हे असं सुंदर वातावरण पण झालेलं होतं. सर्व काही देवावर सोडून आम्ही.